नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. अनेक शेतकऱ्यांकडून जे पूर्वाश्रमीचे जे नैसर्गिक ओढे आहेत, या ओढ्या नाल्यावर मुरूम टाकून ओढे नाले बुजवल्यामुळे या ठिकाणी हे पाणी शेतीमध्ये जातं आणि जे पावसाळ्यामध्ये ओढे नाले बुजवल्यामुळं पाणी हे इतरत्र पसरल्यामुळं शेतीचंही नुकसान होतं. तर या ठिकाणी काही शेतकरी आहेत, आम्ही शेतकऱ्याकडनं जाणून घेणार आहे काय पावसाळ्यामध्ये इथं मोठ्या प्रमाणात पाणी असतं, खाली पाणी जात नाही. तर मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख, मंडलाधिकारी तलाठी यांच्याकडे काय मागणी तुमची?
त्यांच्याकडे आमची मागणी अशी राहील की पूर्वाश्रमीचा जो वडा होता तो वडा खालील आमच्या 416चे गट नंबरचे शेतकरी शिंदे त्यांनी तो पूर्वाश्रमीचा वडा पूर्णपणे बंद करून नैसर्गिक वडा बंद केला आहे. त्यामुळे तेथे जे काही पाणी येतं आहे त्याच्यामुळे त्यांच्या शेतीला जे शेतीची पाणी खाली जाते त्याचं कारण असं आहे की ते वडा त्यांनी बंद केलेला आहे. त्यामुळे तिथं ते पाण्याचं जे त्यांची नुकसान ते म्हणतात होतात, पण त्यांनी तो वडा बंद केल्यामुळे ते त्यांची जी नुकसान ते कंटिन्यू सांगत आहेत की आमची नुकसान होती. त्यांनी सकाळी पण बातमी लावली, सीमा शिंदे यांनी स्टेटमेंट दिलं की आमची नुकसान यांच्यामुळे होती, पण यांनी तो वडा बंद करून ठेवलेला आहे पूर्ण. पण तो वडा आमची मागणी आहे तहसील साहेबांना, तलाठींना की तो वडा पूर्णपणे खुला करावा त्यांनी.
बर, तर बरेचसे शेतकरी आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी शंकर तुकाराम गायकवाड. आमचा गट नंबर 414. आमच्या खाली शिंदे यांचा गट नंबर 416. हा पूर्वी गेले 50 वर्षापासून आम्ही इथे राहतोय. गेल्या 50 वर्षापासून वडा चालू होता, पण त्यांनी खालील वडा बंद केला. बंद केल्यामुळं पाणी जाण्याचा मार्ग मोकळा बंद झाला. वरून फेनोलस कंपनीचं एवढं पाणी येत होतं, आम्ही कंपनीला वारंवार तक्रार करून त्यांनी पलीकडल्या वड्याने पाणी सोडलं, नाहीतर रोडवर 4 फूट पाणी यायचं पावसाळ्यात.
बर, तर या ठिकाणी जो ओढा आहे, या ओढा हा बुजवल्यामुळे इतरत्र पाणी पसरलं जातं आणि यामुळे शेतीचं नुकसान होतंय. तर पावसाळ्याच्या अगोदर शेतकऱ्यांचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न समजून या ठिकाणी ओढ्यावरचं अतिक्रमण काढण्यात यावं असं नागरिकाकडनं मागणी आहे. काय सांगा?
परंदवडीपासून तर उर्सेपर्यंत एक 5 ठिकाणी मोऱ्या टाकलेल्या आहेत. पाचही ठिकाणी मोऱ्यांमधून सांडपाणी असेल, पावसाचं पाणी जाते. फक्त हीच मोरी अशी की यांची तक्रार आहे की इथून सांडपाणी किंवा पावसाचं पाणी याला त्यांचा विरोध आहे, त्यांनी वडा बंद केलेला आहे. परंदवडीपासून 5 मोऱ्या आहेत, त्या पाचही मोऱ्यांना आत्ता सुद्धा पाणी चालू आहे. फक्त हीच अशी शिंदे गँग की म्हणतात की या मोरीला पाणी नाही पाहिजे. दुसरा विषय की आमची शेती पडी आहे, वैयक्तिक यांचा घरगुती वाद आहे पूर्ण जमिनीचा, त्या वादामुळे यांची जमीन पडू नये. आता सकाळी त्या मॅडमने स्टेटमेंट केलं की इथं राहदारी आहे, आमच्याला मच्छर डास, इथं कोणीच राहत नाही. इथं त्यांचा एक बंधू राहत होता, ते एक्सपायर झाले, त्या पण एक्सपायर, त्याच्यामध्ये घरबंद आहे. दुसरा विठ्ठल शिंदे हा हे इथून लांब आहे तिथं राहायला, त्याच्यामुळे त्यांचा नाही, त्यांनी ते चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे की मच्छर डास वगैरे पाण्यामुळं. आमचा कसलाही यांना त्रास नाही, फक्त यांनी तो वडा बंद केलेला आहे त्यांच्या वैयक्तिक ह्याच्यासाठी, त्यांचा वैयक्तिक जमिनीचा वाद आहे, त्याच्यामुळं त्यांनी ते पूर्ण जमिनीची हे ओढा बंद करून टाकलेला आहे. त्यांनी तो ओढा पहिल्यासारखा नैसर्गिक त्यांनी चालू करून द्यावा.
काय नाव तुमचं, किती वर्षापासून या ओढ्यातनं पाणी जात होतं?
50 वर्षाच्या अगोदरपासून पाहतोय ते पाणी चालूच आहे या वड्यापासून, परंतु विठ्ठल शिंदेने हा वडा पूर्ण बंद करून टाकलेला आहे, जाणारा मार्ग.
बर, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव लालचंद निवृत्ती गायकवाड. तर आमचं या शेतामध्ये एक थेंब पण पाणी जात नाहीये.
गेल्या 50 वर्ष
त्यांनी आमचं पण सांगितलं की तुमचं पण पाणी येतंय, तर पाणी आमचं काय येत नाही शेतामध्ये.
तर मावळ तालुक्यामध्ये अनेक पूर्वाश्रमीचे नैसर्गिक ओढे आहेत आणि हे ओढे जे आहेत ते हे ओढे बुजवल्यामुळं जो पाण्याचे मार्ग आहेत ते बदलले जातात, त्यामुळं शेतीचं नुकसान होतंय. तर मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख, मंडल अधिकारी आणि तलाठी यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून या ठिकाणी पूर्वाश्रमीचे जे ओढे बुजवण्यात आलेले आहेत, नाले बुजवण्यात आलेले आहेत, त्यावर मार्ग मोकळा करण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. काय सांगाल?
येथे 4 ठिकाणी परंदवडीपासून ते उर्सेपर्यंत 4 ठिकाणी मोऱ्यांची कामं रखडली होती की मोऱ्या न टाकल्यामुळे ती कामं थांबली होती. त्याच्यानंतर सर्वत्र चारही ठिकाणी मोऱ्या टाकल्या, परंतु 3 ठिकाणची कामं कॉन्क्रिटीकरण झाले. आमच्या इथलं काम अजून तरी झालेलं नाही. का की विठ्ठल ना शिंदे या व्यक्तीने हा रस्ता पूर्णपणे अडवलेला आहे, तो काम होऊन देत नाही. त्याच्यानंतर ती जी मोरीची साईज आहे, 4 मोऱ्या टाकल्या, ती मोरीसुद्धा 3 फुटांनी वरती बांधकाम त्या माणसाला ठेकेदाराला करायला लावले आणि अजूनसुद्धा त्यांनी काल फक्की मारली तर तो व्यक्ती त्यांना रस्त्यात अडकाळा टाकून रस्त्याचं काम होऊन देत नाही आणि नाहक लोकांना इथं त्रास होतोय. आमच्या सुद्धा आमचं घर आहे इथं, रूम आहेत किंवा दुकान आहेत, पूर्णपणे धुळीने एवढा त्रास होतोय आणि हा रस्ता त्वरित झाला पाहिजे अशी तर आमची मागणी आहे. का तर मागच्या वेळेस पण एका महिलेचा इथं ॲक्सिडेंट झाला, तिचा जीव जाता जाता जायला, तिला आम्ही हॉस्पिटलमध्ये नेऊन उपचार तिचे झाले, पण हा रस्ता त्या व्यक्तीमुळं थांबलेला आहे, त्यांचा त्रासच आहे.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.